खूप आनंद वाटतोय आणि खूप कृतज्ञताही वाटते समता परिस्थितीचे मी मनापासून आभार मानतो भुजबळ साहेबांचे मी आभार मानतो सगळे ज्या लोकांनी असा माझ्यासाठी हा विचार केला आणि माझं कौतुक केलं माझ्या पाठीवर थाप मारली आहे त्यासाठी मी सगळ्यांचे खूप मनपूर्वक आभार मानतो मग अशी मग शकत फिरताना भुजबळ साहेब रूपाने त्यांनी सांगितलं की भुजबळ साहेब मला सगळा फुल्यांचा जीवनपट जो तिथं आपल्या वाड्यात आहे तुम्हाला सांगत होती समजून तर फुल्यांची आणि माझी ओळख हे ज्या टप्प्यावर झाली तो क्षण माझ्यासाठी खूप महत्वाचा होता आणि त्यामुळेच कदाचित आज मी इथं आहे आणि असं काही घडलं नसतं तर कदाचित म्हणजे आपण वेगळ्याच मार्गावर असलो असतो मी तर हमकास मी बऱ्याचदा बोललोय पण मी खूप विचित्र्या वेड्या वाकड्या अशा मार्गावर होतो अंधश्रद्धा भांडण व्यसनाधीनता आणि सगळी दिशाहीनता ह्याच्याशिवाय आयुष्यात काही नव्हतं माझ्या आई वडील आई आहे वडील माझे नाही आज आई सारखी वडिलांची आठवण काढते माझे वडील तगड फोडायचे काम करत होते घर बांधण्याचे काम करत होते आणि माझ्या वडिलांना या सगळ्या महापुरुषांची जे आहेत त्यांच्या काहीही घेणं देणं नव्हतं त्यांचे छोटे छोटे देव होते खूप सारी अंधश्रद्धा होती आणि आपापले समज होते आणि स्वतःच्या विचाराच्या चकलातच अडकून पडलेली ही सगळी लोक होती आणि अशा घरात मी जन्मलो आई साक्षीदार आहे की मी प्रचंड बांधायचो तर, तर, तर तर तु, तु तु मी अनेक वेळा बोललोय की मी जेव्हा बाबासाहेबांचा फोटो माझ्या घरात लावला तर त्या त्या दिवसापासून माझी खूप आनंद झाली की या महाराज तू तुझ्या घरात का लावतो म्हणून आणि मी तर मी वडरी आहे आणि बाबासाहेब अमूक जातीचे मी अमुक जातीचा आता वड्राच्या जातीत पण एखादा महापुरुष जन्माला पाहिजे आणि त्याचाच फोटो मी लावला पाहिजे असे काहीतरी धारणा लोकांची असते म्हणजे प्रत्येकाने आपापल्या जातीतला एक एक महापुरुष वाटून घेतलं तर मग काय अर्थ नाही जगण्याला आणि मी ते भांडून माझ्या वडिलांना मी नाना म्हणायचो नानांना भांडून बाबासाहेबांचा फोटो लावला पुण्याचा फोटो बांधला नव्हता त्यानंतर मी पुण्याचं पेन्सिल ने चित्र काढलं माझे चित्र था था होती ते मी चित्र तर मी ते चित्र काढल्यानंतर सकाळीच मला तो फोटो आणून तेवढा दिसला मी चित्र काढत होतो तर वडिलांची गंमत होती की कलर पेन्सिल हा कागदावर पांढरे चित्र काढतोय तर फुलांची पांढरी मिशा कशी काढणार त्यांना असा प्रश्न होता आणि ते अधून मधून जेव्हा जेव्हा मी कामावरून तुटून येताना जाताना माझ्या सोबत बसायचे आणि बघायचे आणि मी त्यांना चित्र काढत काढत फुल्यांनी आपल्यासाठी काय केलं असं सांगायचं आणि मी समग्र जेव्हा वाचलं म्हणजे मी जो आंधळ असतो तो, तो वाचण्यानंतर मला जाणवला मी एकदम एकदम जन्मांत असल्यासारखाच मला वाटलं आणि फुलांचं सगळं जे काय साहित्य आहे आहे शेतकऱ्यांचा आसूड आहे आत्ता साहेबांनी मग सांगितलं त्यांच्या मृत्यू पत्रातले खूप खूपच सुंदर गोष्ट आहे म्हणजे ही महापुरुष मी जसं म्हणतो ना माझे मी ज्या जातीत जन्मलो ज्या बापाच्या पोटी जन्मलो त्यांचे उपकार आपल्यावर नसतात तर फुले बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज हे सुद्धा माझे कोणीतरी पूर्वज आहेत असं मानायला पाहिजे आणि हे जातीच्या ह्याच्यात अत्यंत संकुचित आहे हे संपली पाहिजे फुल्यांनी महाराजांचे उपकार मानलेत त्यांच्यावरती कुळवाडी भूषण नावाचा पोवाडा त्यांनी लिहिला आणि तेव्हा कळतं की ही परंपरा कुठून आली आहे म्हणजे शिवाजी वंशज कोण आहेत तर फुले वंशज आंबेडकर आहेत आणि त्याच्यातून काय आपल्याला काही अर्थ नाही कविता आहे त्याच्या आधी मी फुलांच्या वृत्तीपत्रात किस्सा तो सांगत होतो की त्यांनी लिहिले की माझी संपत्ती जी आहे तर माझ्या मुलाला यशवंतला द्यावी तुम्ही पण पुढे जाऊन हा जर वाट चुकला नालायक झाला तर याला माझ्या संपत्तीतला काही हिस्सा देऊ नये आणि तो माझ्या संपत्तीतला हिस्सा एखाद्या माळ्याला कुळवाड्याला अथवा धनगराला द्यावा असं फुल्याने लिहिले आहे आता हे शक्य आहे का एवढा म्हणजे इतकं प्रचंड विचाराशी एकनिष्ठ असणारा हा माणूस आहे आणि हे बघून मला भरविराय बच्चन साहेब म्हणजे पोळ आहे की मेरे बेटे बेटे से मेरे उत्तराधिकारी नाही होऊ मेरे बेटे मेरे बेटे से मेरे उत्तराधिकारी नहीं होंगे जो मेरे उत्तराधिकारी होंगे वो मेरे बेटे होऊन जातात उत्तराधिकारी असतात तुमचे वंशज असतात फक्त पोटी जन्माला येऊन त्या जाती जनवरा येऊन काही होत नाही हे फुल्यांनी असुद्या शिवाजी महाराजांनी असुद्या एखादा कवी हवी बच्चन सांगा असेल तो असतील हे सगळ्यांनी हेच सांगितलंय आणि ही परंपरा सतत वाहते हे माणसं नसती तर आपण इतक्या सुखात इतक्या आनंदात आज राहतोय म्हणजे पुण्यात घडते आणि शंभर वर्षपूर्वी काही घडते वर्षापूर्वी असती किती जे बहुजन वर त्यांना अजिबात धारा नसता आणि जे सवर्ण आहेत तरी सम्यक आहे ज्ञानेश्वर त्यांचाही काही उपयोग झाला नसता त्यांनाही वाईट टाकलं गेलं असतं तर हे शंभर वर्षात जे काही आपलं जगणं बदलले त्या लोकांनी ते आपल्यासाठी इतकं सुखकर जगणे केलंय हे लोक नसतील तर आपण इथं या स्थितीत नक्कीच नसतो हे जग सगळं जे चालतंय सतत हळूहळू काही माणसा हट्टाने खूप संघर्ष करून स्वतःच आयुष्य सगळं पणाला लावून दुःखात संघर्षात ठरत होऊन आपल्यासाठी हे जगण तयार करतात तर ह्या महापुरुषांच्या ह्या सगळ्या लोकांच्या पुण्या आपण इथं आहोत आणि त्याची कृतज्ञता माझ्या मनात सतत असते मला म्हणजे मी घरतो माझ्या आई गाडीत सुद्धा येताना म्हणत होते की तुझे वडील असायला पाहिजे त्यांनी बघितलं असतं हे सगळं त्यांना पण तेच गंमत आहे की विचार जो मी पकडला त्या काळात माझ्या वडीलच मला विरोध कर करत होते की तू असं काय करतोय पण त्यांना हळूहळू कळत होतं समजून सांगत होतो संघर्ष करायला लागत होता आणि आज हा या समतेचा विचार घेऊन जो मी पुढे घेत होतो महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराज या सगळ्यांची प्रेरणा घेऊन मी जगत होतो आणि आज या पुरस्कारानं तुम्ही मला सन्मानित केलं मला फार आनंद वाटतोय खूप भारी वाटते आणि खूप कृतज्ञताही वाटते साहेब तुमच्या सगळ्यांची खूप मनापासून आभार आणि मी तुम्हाला एक खरंच विनंती करेन आता रुपाली जाता जाता म्हणाल्या की काय तुम्हाला सोळा सोमवार करायचं असेल तर करा करू नका म्हणाले नाही पण का म्हटलं पण ते म्हटलं की तुम्ही संविधान वाचा संविधान तर तुम्ही हक्कच आहे संविधान वाचायची गरज आहे संविधान तुम्ही सोबत ठेवायला पाहिजे तुमचे हक्क काय आहेत आणि काय नाही ते तुम्हाला कळेल आणि मला वाटतं महात्मा फुलेंचं समग्र वागम एकदा तुम्ही डोळ्याखाली घालून घातलं पाहिजे तिथल्या महिला जर कोणाचे उपकार मानायचे असतील तुम्हाला एक घटना माहितीये की नाही तर म्हणजे कशी परंपरा कशी असते शिवाजी महाराजांनी हो स्त्रियांचा आदर चारशे वर्षापूर्वी व्यक्त केला होता जे इतर आपल्या मराठी भूमीत आई म्हणून जे एक म्हणतो ना ती शिवाजींनी पुढं लिहिली फुल्यांनी त्याचाच काय म्हणू त्या कार्याचा पुढं पडत घेऊन गेले ते आणि बाबासाहेबांनी घटना लिहिली तर अमेरिकेसारख्या देशात मला वाटतं एकोणीशे बहात्तर ला महिलांना मतदानाचा अधिकार मिळालाय ते पण रस्त्या ते रस्त्यावर उतरून संघर्ष करायला लागला की आम्हाला मतदानाचा हक्क द्या म्हणजे एवढा मोठा प्रकार ते महिलांना मतदानाचा हक्क देत नव्हता कारण इथं मानतच नव्हतं किंवा त्यांना इथं न मागता कुठल्याही महिलेनं बाबासाहेबांनी घटनेत तो अधिकार दिला होता आणि ही खूप महत्वाची गोष्ट हे तुम्हाला मला वाटतं की कळलं पाहिजे आणि या सावित्रीबाईचं आणि ज्योतिबांचं आपण सतत स्मरण ठेवलं पाहिजे आणि त्यांचे उपकार मांडले पाहिजेत आणि हे जर वाचन नाही केलं मी स्वतःवरून सांगतो की तुम्हाला येऊ नये अशी व्यवस्थेची इच्छा असते तुम्ही सतत ग्राहक होऊन राहावे तुम्ही सतत भक्त होऊन राहावे तुम्ही सतत अनुयायी होऊन राहावेत अशीच व्यवस्थेची इच्छा असते पण जर आपल्याला आपला पगड पुढं तर तुम्हाला फक्त वाचलं पाहिजे आणि महात्मा फुल्यांच कार्य त्यांचं सगळं साहित्य वाचलं पाहिजे सगळ्या सगळाच बट जे काही तुमच्या आवाघत येईल तेवढं सगळं वाचलं पाहिजे तर आपला आपलं आपलं जगणं आणि आपल्या हक्कांची आपल्याला जाणीव होईल आणि आपण कर्जेत अजून नीटपणाने जगू शकू तुम्ही इतक्या सगळ्या मोठ्या संख्येने इथं आलात माझं कौतुक साहेब सगळ्यांनी तुम्ही केलं त्याबद्दल खूप आभार आणि तुम्हाला खूप साऱ्या सदिच्छा इच्छा आहेत आणि मनपूर्वक धन्यवाद थँक्यू सो मच थँक्यू